Manoj Jarange Patil हे नाव सध्या मराठा आरक्षणाच्या लढ्याचं प्रतीक बनलंय. त्यांनी महाराष्ट्रभर गावोगाव दौरे, उपोषण, मोर्चे आणि थेट शासनाशी संवाद साधत एक सशक्त सामाजिक चळवळ उभी केली आहे. मात्र आता लढा भावनेचा नाहीये तर घटनात्मक निर्णयांचा झालाय. मराठा आरक्षण सर्वोच्च न्यायालयात अडकलेलं असताना आणि राज्य सरकार घटनात्मक मर्यादांमुळे हात बांधलेले असताना आता लढा दिल्ली गाठल्याशिवाय पूर्ण होणार नाही अशा चर्चा होत आहेत. जरांगे पाटील यांनी दिल्ली गाठली तर त्यामागं तीन मोठी कारणं असतील. पहिलं म्हणजे राजकीय दबाव, दुसरं म्हणजे कायदेशीर हस्तक्षेप आणि तिसरं म्हणजे राष्ट्रीय व्यासपीठांवर मुद्दा नेणं. एकीकडे संसदेत आरक्षण मर्यादा वाढवण्यासाठी, संविधानात सुधारणा करण्यासाठी दबाव निर्माण करणं आवश्यक आहे, तर दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयात याचिका किंवा हस्तक्षेप अर्ज दाखल करणं ही कायदेशीर गरज आहे. याचबरोबर जरांगे पाटील यांचं नेतृत्व देशपातळीवर पोहोचल्यास इतर मागास समाजांचंही समर्थन मिळवून मोठा सामाजिक दबाव तयार करता येईल. म्हणूनच दिल्ली गाठणं म्हणजे संघर्षाचा शेवट नाहीये तर पुढच्या टप्प्याची सुरुवात आहे. जरांगे पाटलांनी दिल्ली गाठली तर मराठा आरक्षणाचा लढा राज्याच्या सीमा ओलांडून राष्ट्रव्यापी आवाज बनू शकतो. हे फक्त आंदोलन न राहता संसद आणि न्यायव्यवस्थेवर परिणाम करणारी रणनीती ठरू शकते असं बोललं जाते. महत्त्वाचं म्हणजे हा लढा आता भावनिकतेपासून पुढे जाऊन संविधान आणि कायद्याच्या चौकटीत न्याय मिळवण्याचा आहे हे नक्की. या सर्व घडामोडींवर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला लगेचच फॉलो करा.